सोहळा आनंदाचा गजर अखंड हरिणाम सप्ताहन तीन छायेखाली स्त्रीला राहावं लागतं आणि स्त्री जीवनामध्ये एक मर्या दा, मर्या दा अलंकार असाय तो तिला नेहमी शोधतो त्या अलंकाराच नाव आहे मर्यादा मर्यादा अलंकार जर तिच्या जवळ असेल ना महाराज ती कोणत्याही क्षेत्रामध्ये जाऊ दे कोणत्याही क्षेत्रामध्ये जाऊ दे तिच्या घ्या पण दुसरी बाजू सांगू मी तुम्हाला लग्न लग्न कसं कुटुंब आहे पती कसा आहे काहीच माहिती नाही पण माय बापानं लग्न करून दिलंय म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत तिथं राहायचं हे स्त्री जीवन आहे घडूनही जर प्रसंग घडला अर्ध्या आयुष्यात जर पती गेला तर तिनं कसं जगावं हे तुम्ही तिला विचारा महाराज तिनं किती स्वच्छ जीवन जगू दे तिच्याकडं पाहताना लोक हे वेगळ्या दृष्टीने पाहणार हे मात्र निश्चित आहे सांगून जाईन मी मासाहेब जिजाऊंच्या आपण महाराष्ट्रात राहतोय पुरुष वर्ग कधी जर एखादी समोरून जर मुलगी आली किंवा एखादी स्त्री आली ना महाराज बस तिच्याकडं पाहून आई म्हणून तुम्हाला जर तिच्या पाया पडा वाटलं तर जीवनात आपण खरा माणूस म्हणून जगलो असं मला महाराज कधीतरी दुसऱ्यावर कमेंट करताना दुसऱ्यावर टिप्पणी करताना हजार वेळा त्या ठिकाणी विचार करावा आज इथपर्यंत मी पोहोचले आज मकर संक्रांती आहे याचं एक कारण आहे माझे पती चांगल्या प्रकारे मृदंग वाजवतात सुभाषजी महाराज झाडे कारण महाराष्ट्राच्या कान्या मी पोहोचले याचं कारण आहे ते म्हणून मी हे आज मान्य करते महाराज <cucumbers> मी कारण मी इथपर्यंत एकटी नाही येऊ शकत किंवा कोणत्याही किती जवळ कार्यक्रम असला तर मी एकटी नाही जाऊ शकत हे माझं वैयक्तिक मत आहे आणि बस माझ्या मस्तकावरलं कुंकू शेवटपर्यंत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत बस भगवान परमात्म्यानं असंच तेवट ठेवावं हीच समर्थ आत्माराम आत्मानंद बाबांच्या चरणी माझी प्रार्थना त्या ठिकाणी असेल आणि तुमचा हा भव्य दिव्य सप्ताह त्या ठिकाणी उत्तर उत्तर खूप त्या ठिकाणी मोठा हो उत्तर उत्तर, उत्तर वाढत राहो ही माऊली ज्ञानोबा रांच्या चरणी प्रार्थना वारकरी संप्रदायाच्या नेमाप्रमाणे सर्वांनी वरती आजग्या महिला मंडळ घ्या घ्या पुरुष वर्ग घ्या सर्वांनी वरती आत घ्या तू कामने सत्य कर्म व्हावे सत्कर्म करा चांगलं कर्म करा चांगलं करतोय त्याला सहकार्य करा एखादा पाच हजार वर्ग देतोय तू दहा आजार दे पण कशाला पाहिजे काय पाहिजे घातल या भैया नरका जाणं पदरचं नाही बरं माझं पदरचं काही सांगत नाही सत्कर्म करा चांगलं कर्म करा फक्त तीन चार वाक्य बोलणार आहे आणि थांबणार आहे मी सर्वांची इच्छा म्हणून बोलते मी ऐका ऐका प्रत्येकाच्या जीवनात फ प्रगट होतो व्यवस्थित आहे का मुलं मुली कॉलेजला जायला लागले का प प्रगट होतो तो नुसता प्रगट होत नाही पाय मोडून प्रगट होतो त्याला काय म्हणतात ठेवा बघतो ती प्रेमिका तिला धोका देऊन जिच्या सोबत लग्न केलं जात ती पत्नी तिला ज्याची प्राप्ती होते तो पुत्र नंतर ज्याची प्राप्ती होते ती पुत्रिका पुत्र पुत्रिका आणि पत्नी या तिघांच पोट भरण्याकरता माणूस कमवतो पैसा चांगल्या मार्गाने जर नाही पोट भरलं तर माणूस करतो पाप आणि पाप झालं का पतन निश्चित आहे आणि पतन झालं का म्हातारपणी माणसाला होतो पश्चाताप आणि त्या पश्चातापातून सोडवतो त्याचं नाव परमेश्वर बस जे काय बरोबर आहे ते माझ्या यांचं आहे जे काय चुकीचं आहे ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत जे बरोबर आहे तुम्ही घरी घेऊन जा चुकीच मला परत करू नका जंगल बिंगल असेल रोडला सोडून द्या बरं का ते, ते मला काय परत नको आहे आणि महिला मंडळ जे काय बोलले मी एक तासामध्ये बर का एक सवा तासात जे काही बोलले त्यातलं एक तरी वाक्य घरी घेऊन जा नाही ते एक बाई माझी चप्पल घेऊन गेली होती गेली तर गेली दुसऱ्या दिवशी तिच्याच घरी नाश्त्याला आता माझी तीनशे रुपयाची चप्पल आणि थी तिचा तीस रुपयाची पोय कुठे मेळ बसल का महाराज मी एक घास घायची चप्पल कपायची एक घास खायची चप्पल कपायची मी म्हंटल ताई साहेब दारातली चप्पल कोणाची आहे ते म्हटलं ओळखत नाही का तुमचीच आहे म्हटलं इथं कशी काय आली तुम्ही नाही रात्री म्हणल्या काहीतरी घेऊन जा जा म्हणजे आमदारात कोणी कोणाच्या चपला न्यायच्या नाहीत असं इकडं काय तर सगळं नाही पण सांगितलेलं बरं आज या ठिकाणी सर्वांनी सुंदर साथ दिली सर्व महाराज मंडळींना मी धन्यवाद देते कारण उंच म्हणावं लागली प्रत्येक चाल तुम्हा दोघांनाही साष्टांग दंडवत आहे एका महाराजांचं नाव चिलिया बाळणा कोणते येते <laughs> रामकृष्ण अरी इकडल्या महाराजांचं नाव मिलिंद महाराज खूप सुंदर गायन केलं महाराज तुम्हाला मी त्या ठिकाणी धन्यवाद देते सर्व महाराज मंडळींना धन्यवाद भाऊनी छान मृदंग वाजवला भाऊ तुम्हालाही धन्यवाद पीटी नव्हती तर पीटी उपलब्ध केली स्वर महाराज तुम्हालाही धन्यवाद <laughs> माईक सिस्टीमवाले भाऊ माइक सिस्टीमवाले वाहून नाही त्या ठिकाणी धन्यवाद बस आमच्या अनिलजी महाराज आहेत ह्या महाराजांचं नाव नवनाथ महाराज सर्व महाराज मंडळी कार्यकर्ते मंडळी महिला मंडळी तरुण वर्ग सर्वांना मी त्या ठिकाणी धन्यवाद देते आणि झालेली सेवा या ठिकाणी पूर्ण करते ज्ञानेश्वर सुहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिणाम सप्ताह मौजे भिवपूर तालुका भोकरदन जिल्हा जालना प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर कीर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर